नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सत्या लगेचच मीराबद्दल बोलल्यावर आता सत्या खूपच चिडतो आणि सुजित कुमारला प्रचंड बोलतो. त्यामुळे आता तो म्हणतो की एकतर माझं कर्ज परत दे, नाहीतर मग असं म्हणून आता तो पुन्हा मीराकडे बघू लागतो. त्यामुळे आता सत्याचा राग अनावर होतो आणि तो त्याची कॉलर पकडतो आणि त्याला आता मारणारच असतो. इतक्यात मात्र मीरा मध्यस्थी करून त्या दोघांना लांब करते. दुसरीकडे मात्र आता मीराच्या लक्षात येतं की इथे मात्र निरुपमाला कोंडलेलं आहे. त्यामुळे आता ती तिथनं बाहेर पडून घरी कळवते आणि दुसरीकडे आता निरुपमा म्हणत असते की हे फुलवाली, घरच्यांना कळू नको, घरच्यांसमोर माझ्या इज्जतीचा भाजीपाला होईल, कोणाला कळू नको, यांना पण सांगू नको, असं म्हणून ती आरडाओरडा करू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळे घरातले सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. तेव्हा मात्र तो सांगतो, तुमची बायको काय उद्योग करते तुम्हाला माहिती तरी आहे का? तिने माझ्याकडे तुमचं घर गहाण टाकलेलं आहे आणि माझ्याकडनं 17 लाख रुपये घेतलेले आहे. आणि हे मात्र आता ऐकून सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो. परंतु आता पंकज मात्र मान खाली घालतो, कारण याबद्दल मात्र त्याला माहिती असलेली आता येणाऱ्या भागात आपल्याला कळणार आहे. दुसरीकडे मात्र निरुपमाला ते बळजबरी घेऊन येतात तेव्हा ती आरडाओरडा करते, सोडा मला. आणि आता सगळ्यांसमोर जेव्हा निरुपमा येते तेव्हा आता निरुपमाला प्रचंड धक्का बसतो की सगळ्यांना मात्र आता तिचं सत्य कळलेलं आहे आणि हे बघून मात्र आता तिला फारच टेन्शन येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.